नांदेड शहरातील रस्त्यावरील खड्ड्यात बेशरमाची झाडे लावून पालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. उबाठा युवा सेनेकडून हे आंदोलन करण्यात आले. नांदेड शहरात ठिकठिकाणी ड्रेनेज लाईनसाठी खोदकाम करण्यात आले. मात्र तक्रार करूनही कंत्राटदाराने खोदलेले खड्डे बुजवले नाहीत. त्यामुळे पालिका प्रशासनाच्या निषेधार्थ युवा सेनेने आंदोलन केले. त्यावेळी भैया शर्मा, गौतम जैन, राजू यादव, शैलेश सिंह रावत, गणेश पेन्शलवार, वैष्णव महाराज, अमीर कुरेशी यासह युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तुम्ही बघत असाल, नांदेडचा एक रोड दाखवा जे बगर खड्ड्याचे आहे. या कमिशन पोटी 350 कोटी जे आपले ड्रेनेजच्या लाईनसाठी आलेले आहे अमृत योजना अंतर्गत, त्या कमिशनसाठी जे नवीन रोड आहे तेही खोदून ठेवले आणि पुराणे रोड तर वाट लावून टाकली. कोणती त्यांच्याकडं उपाययोजना नाही. रोड खोदून सोडून टाकले. जनता बेवाशी आहे. मुलं असतील शाळेचे, पेशंट असतील, आपले बुजुर्ग माणसं असतील, या रोडामुळे किती त्रास होत आहे आणि प्रशासन फक्त भगाची भूमिका घेत आहे. कोणतीही गुत्तेदारावर कारवाई करत नाही. खड्डा देण्यासाठी खड्डा करून प्रत्येक रोड नांदेडचे वाट लावून टाकलेली आहे.
हे बेश्रमाचे झाडे ह्यासाठी लावण्यात आले. महापालिकेला आम्ही 10 मेला पत्रक दिलं होतं सर्वजण मिळून की जून महिना येत आहे, पावसाळा सुरू होत आहे, तर आपण महानगरपालिकेने आणि BMCने ताबडतोब नांदेड शहराचे जे उखडलेले रस्ते आहेत ड्रेनेजच्यामुळे ह्याच्यामुळे ते ताबडतोब करण्यात यावे. तर आयुक्तांनी आणि BMCने आम्हाला आश्वासन दिले की 10 जूनपर्यंत आम्ही नांदेड शहर एकदम सफलता आणि स्वच्छता करून टाकूत म्हणून. परंतु आज 19 जुलै झाली. जनतेने आम्हाला सांगितलं की आजपर्यंत काहीच केले नाही, तुमच्या पत्रकाला केराची टोपली दाखवलेली आहे. म्हणून आम्हाला जनतेने जागृत केले की तुम्ही आंदोलन सुरू करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. म्हणून आज आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. NEET, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.